sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
देवगड जामसंडे शहरातील विविध भागांमध्ये भाजपा सदस्यता नोंदणी अभियान राबविण्यात आले. यावेळी अनेक नागरिकांनी या अभियानात सहभागी होत आपली सदस्यता नोंदणी केली. यावेळी भारतीय जनता पक्षाच्या सदस्यता नोंदणी अभियान कार्यक्रमास मत्स्य उद्योग व बंदर विकास मंत्री नितेश राणे यांनी भेट दिली. यावेळी सदस्यता नोंदणी मोहिमेचा आढावा घेतला. यावेळी माजी आमदार अजित गोगटे, संयोजक माजी नगराध्यक्ष योगेश चांदोस्कर, नगरसेवक गटनेते शरद ठुकरुल, बाळा खडपे, बापू जुवाटकर, उल्हास मंचेकर, नगरसेविका प्रणाली माने, सुभाष धुरी, युवा मोर्चा शहराध्यक्ष दयानंद पाटील, शहराध्यक्ष योगेश पाटकर, महिला जिल्हा उपाध्यक्ष प्रियांका साळसकर, माजी नगरसेवक राजेंद्र वालकर, गणपत गावकर आदी भाजपा पदाधिकारी उपस्थित होते.
जनता पार्टीचे नेते आणि नामदार मत्स्य व्यवसाय बंदर विकास मंत्री नितेशजी राणे हे आज सकाळपासून दोडामार्ग ते देवगड भारतीय जनता पार्टी सदस्यता अभियानाच्या अनुषंगानं संपूर्ण जिल्ह्याच्या दौऱ्यात होते आणि त्या सदस्य नोंदणीच्या अभियानाची त्यांनी माहिती घेतलेली आहे. साहेब, या नोंदणी अभियानाच्या अनुषंगाने आपण याबद्दल काय प्रतिक्रिया द्याल?
बघा, भारतीय जनता पक्षाच्या ही खरी ताकद आमचे कार्यकर्ते असतात आणि आज आपण पाहिलं असेल की राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबपासून आमचे रवी चव्हाणजी असतील, सन्माननीय राणेसाहेब असतील आणि भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक नेता, कार्यकर्ता, आमदार, मंत्री आज सभासद नोंदणीच्या ह्या पूर्ण कार्यक्रमामध्ये सक्रिय सहभाग घेऊन आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये सभासद नोंदणी जास्तीत जास्त कशी होईल, लोकांपर्यंत, जनसामान्य लोकांपर्यंत आम्ही आमच्या भारतीय जनता पक्षाला कसं पोचू, मोदी साहेबांचे विचार असो, पक्षाचे विचार असो, जास्तीत जास्त त्या लोकांपर्यंत कसं पोचू शकतो यासाठी आम्ही प्रत्येकजण आज पूर्ण दिवस प्रवास करत होतो. मला निश्चित पद्धतीने समाधान वाटतं की भारतीय जनता पक्षाला च्या वर सामान्य जनतेचा फार मोठा विश्वास आहे, जो मतदानारूपी आम्हाला दिसलाच आहे. पण आता लोकांमध्ये पक्षाचा सदस्य बनण्यामध्ये जी उत्सुकता आम्हाला दिसली, म्हणून मला विश्वास आहे जेव्हा 15 जानेवारीच्या नंतर जेव्हा पूर्ण आकडा आमच्या नजरेसमोर येईल, एक ऐतिहासिक आकडा भारतीय जनता पक्षाच्या सभासद नोंदणीचा समोर येईल. देशाच्या जनतेने आज भारतीय जनता पक्षाला स्वीकारलेला आहे. मोदी साहेबांसारखा एक सक्षम नेतृत्व, आमचे JP Nadda साहेब जे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आहे, आमचे बावनकुळे साहेब जे आमचे प्रदेश अध्यक्ष आहे, या सगळ्या आमच्या विचाराला जनतेने स्वीकारलेलं आहे. भारतीय जनता पक्षाच्या विचाराला स्वीकारलेलं आहे, हिंदुत्वाच्या विचाराला स्वीकारलं असल्यामुळे त्याचं प्रतिबिंब सभासद नोंदणीमध्ये आपल्याला सगळ्यांना निश्चित पद्धतीने दिसेल.
धन्यवाद.
साहेब, एकंदरीत आज तुम्ही जिल्ह्याचा आढावा घेतला, एकंदरीत कसा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला?
प्रतिसाद अतिशय चांगला आहे. जसं मी तुम्हाला सांगू, लोक उत्साहित आहेत. लोकांनाही भारतीय जनता पक्षाच्या प्रवाहामध्ये यायचं आहे, सभासद बनायचं आहे. लोक समजून घेत आहेत, एक दुसऱ्याला सांगतायत की बाबा चला अशा पद्धतीचं ऑनलाईन करा, ऑफलाईनची ही प्रक्रिया आहे. आमच्या भारतीय जनता पक्षाची सगळी रचना, यंत्रणा, आमचे सगळे माझे भारतीय जनता पक्षाचे सगळेच सहकारी एक दुसऱ्याला मदत करतायत, मेहनत करतायत आणि म्हणून मला विश्वास आहे येणाऱ्या कालावधीमध्ये sindhudurg जिल्हा हा आमचा भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला आहे हे म्हणून शिक्कामोर्तब होऊन जाईल.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.